त्याला आता हे तुटतही नाही. लक्ष्मीची पावलं रोज सकाळी सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट पटापट. नको असेल तर जाळी काढा, दुसरी लावा, जी जाळी लावणार ती डिझाईन तयार. इतकं सोपं काम केलंय, फक्त ठेवलं फिरवलं, रंग आले. शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत आपण उठून लगेच घरात आहे ना, सोपं. बघा, घराच्या आत काढा, देवघरात काढा, तुळशीच्या झाडाच्या पुढ्यात काढा. लक्ष्मीचा घरात पाहिजेच पाहिजे, पण कुठली पाहिजे हे माहिती नसतं. तर ही स्थिर लक्ष्मी अर्धी, हिला म्हणतात विद्या, हिला म्हणतात प्रगती. तुम्हाला प्रगतीचे मार्ग दाखवत जाणार.
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग तुमच्या समोर घेऊन येत आहे. तुम्ही माझ्या मागे बघतच असाल, आपण आज दीपक सरांना भेटणार आहोत. जे गाणं फेमस झालेलं आहे झटपट पटापट, ते अगदी माझ्या समोर आहे. आणि यांची व्हिडिओ मी एक एक दीड वर्षापूर्वी केलेली आणि मला खूप छान प्रतिसाद मिळालेला. सो आज एक एक्झिबिशन अटेंड करताना त्यांच्याशी पुन्हा भेट झालेली आहे आणि आता मी त्याचाच व्हिडिओ सुरू करणार आहोत. माझा संपूर्ण व्हिडिओ बघा आणि माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
छोटी रांगोळी बघा काय दाखवतो मी, ही लक्ष्मीची पावलं. आपण असं करतो असं करतो, रांगोळी काय होते जास्त सांडते. याला काय करायचं, एकात पहिला झटकून घ्या, असंच हात ठेवा, हात उलटा करायचा नाही. किती जोरात त्याला आता हे तुटतही नाही. लक्ष्मीची पावलं रोज सकाळी सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट पटापट. वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपटा. हे आपल्याला ताटापटे पाटापटे देवापटे देवघरात आतमध्ये बाहेर कुठे काढायचं, रांगोळी तुटतच नाही. आहे ना सोपं. असा दोन डब्बे आणि सहा डिझाईन पूर्ण सेट येतो. हा फक्त दोनशे रुपयात. एकदा घेतलं लॉंग लाईफ जातं, तुटत नाही. याच्यापेक्षा भारी रांगोळी दाखवलं बघा, मॅजिक काय आहे ते ठेवायचं आणि फिरवायचं, रंग आला ते ठेवायचं आणि फिरवायचं, झाली रांगोळी तयार. किती सोपं झालं. आता बसायचं नाही, पाय मान कंबर गुडघे काही दुखणार नाही. याच्यामध्ये दोन रंग टाकायचे, आतमध्ये एक आणि बाहेर एक, वेगळे वेगळे रंग वापरायचे नाहीत. ही जाळी नको असेल तर जाळी काढा, दुसरी लावा, जी जाळी लावणार ती डिझाईन तयार. इतकं सोपं काम केलंय, फक्त ठेवलं फिरवलं, रंग आले, ठेवलं फिरवलं, फिरव बाळा. आता बाळाला पण रांगोळी काढता येईल आणि बाळाच्या बाबांनाही काढता येईल. आहे ना सोपं, बसायचंच नाही. असं मोठं पाहिजे असेल तर हे मोठंवालं पण आहे, ठेवायचं आणि फिरवलं तर रंग येतात, तीन रंग याच्यामध्ये टाकता येतील. असं ठेवलं आणि फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं काम केलंय, शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत आपण उठून लगेच घरात. आहे ना सोपं, बसायचंच नाही. याला तुम्हाला मोठं करायचं असेल तर जगाभरात पाच सेकंदात रांगोळी कोणी काढली नसेल, तुम्ही पाच सेकंदात रांगोळी काढा, पाच सेकंदाच्या रांगोळी तयार. हे बघा, मध्ये मध्ये एक एक दिवा ठेवा, मध्ये एक दिवा ठेवा. लोकांनी फोटो काढण्यासाठी रांग लावली पाहिजे यावर्षी, आहे की नाही? आपला नाही, रांगोळीचा असं आहे ते. हा पूर्ण सेट जर घेतला ना तर बघा, हा सेट तुम्ही घरी मागवलात पंधराशे रुपयाला येणार. हे माझं कार्ड आहे, याच्यावर सगळी माहिती आहे, युट्यूब चॅनल पण आहे आणि या पण रांगोळ्या आहेत माझ्याकडे.
शास्त्राच्या रांगोळ्या खरंच छान छान रांगोळ्या माझ्याकडे आहेत. हे कसं काढायचं, काय करायचं, काय होतं सगळं मी सांगतो. याच्यामध्ये तुम्हाला या मार्केटमध्ये असे भरपूर जण आहेत रांगोळीवाले, पण माझ्यासारखा कोण नाही. का तर मी स्वतः बनवतो, मी स्वतः हे तयार करतो आणि तुमच्या विक्रीस आणतो. हे मॅन्युफॅक्चरर आहेत. आता ही बघा, ही लक्ष्मीची पावलं. रोज लक्ष्मी घराच्या बाहेर काढा, घराच्या आत काढा, देवघरात काढा, तुळशी झाडाच्या पुढ्यात काढा. लक्ष्मीचा घरात पाहिजेच पाहिजे, पण कुठली पाहिजे हे माहिती नसतं. तर ही स्थिर लक्ष्मी, करोडोपैकी एक रूप. स्थिर म्हणजे काय तर थांबणारी. हे सांगायला कोणाला घरी बोलावलं पहिला म्हणणार दक्षिणा द्या एक हजार एक, त्यानंतर म्हणणार तुमच्या घरात मध्ये खूप अडचण आहेत, घ्या पाचशे आणखीन द्या, दीड हजारला होणार. मी तुम्हाला दीडशे रुपयात देतोय. तेहतीस कोटी देवतापैकी अठरा कोटी मुख्य देव त्याचे चिन्ह आहेत. हे लक्ष्मी सहित आपल्या घरात थांबतात. पंधरा दिवस रोज काढा, दोन दिवस थांबणार. दोन दिवसात आपल्या हातून चांगले कर्म घडून घेतात, वाईट कर्म घडत नाही, त्यासाठी हे काढलं जातं. हे बघा, हे सहस्त्रदल कमळ. घरामध्ये कधी कधी चिडचिडापणा येतो, कधी कधी काही राग येतो, कधी कधी भांडणं होतात, ते कधी कधी नाही रोज होतात. माहिती आहे ना का होतात? आपल्यामुळे होत नाही, वाईट नजर घरात येते, त्याचे ते परिणाम असतात. वाईट नजर काढण्यासाठी आपण चोवीस तास अगरबत्ती पूजा करू शकत नाही, आपल्याकडे कामं पण भरपूर असतात. याला काय करायचं, फक्त असं खेचायचं. नीट बघा तुम्हाला काय दिसतंय याच्यामध्ये, गोल गोल फिरतंय का हे? हे गोल गोल फिरत असतं, वाईट नजर खेचतं, याला म्हणतात विष्णू चक्र, सहस्त्रदल कमळ. वाईट नजर खेचल्या ते घरात चिडचिडापणा होणं, भांडणं होणं, राग येणं, हे कायमचं बंद. हे फॉरेन मध्ये जास्त मागवतात, बाहेर गावी. का तर मेडिटेशन करण्यासाठी. तुम्ही आपल्या घरात काढा, खरंच चांगल्या वस्तू आहेत. शंभर टक्के मी का गॅरंटी देतो, कारण हे खरंच सक्सेस आहेत. शास्त्राच्या रांगोळ्या कोणाकडे मिळत नाहीत. शास्त्राच्या रांगोळ्या फक्त मीच बनवतोय आणि मीच विकतोय. हे बघा, हे सरस्वती, आपल्याला अर्धी सरस्वती अशी दाखवली जाते, पूर्ण सरस्वती दीडशे रुपये. पूर्ण सरस्वती कोणाला माहिती नाही. हे काय काम करतं, चिमूटभर रांगोळी टाकायची, व्हिजिटिंग कार्डने खेचायचं. ही बघा पूर्ण सरस्वती. धंदा, व्यवसाय, नोकरी, शिक्षणामध्ये आपल्याला पुढे जाण्याचा मार्ग भेटत नाही. आपण जितके पुढे जातो तितके मागे खेचणारे भरपूर असतात, पुढे घेऊन जाणार कोण नाही. त्यासाठी मार्ग बंद करून ठेवतात काय काय जण. हे रोज काढा, हे तुम्हाला मार्ग उघडून देणार, एकदा तुम्हाला पुश करणार. तुम्ही पुढे गेलात तर मागे खेचणारे किती होते काय फरक पडत नाही, हे तुमचे मार्ग उघडत जाणार. अशी ही सरस्वती आहे, पूर्ण सरस्वती. ही अर्धी, हिला म्हणतात विद्या, हिला म्हणतात प्रगती. तुम्हाला प्रगतीचे मार्ग दाखवत जाणार. असे माझ्याकडे भरपूर डिझाईन आहेत, असे आठ डिझाईन आहेत. बघा, हे स्वास्तिक, चार दिशेचे चार देवता आहेत. स्वास्तिक, हे स्वामी समर्थ. रोज काढा, पंधरा दिवसात घरात काय चमत्कार घडतो, काय घरात फरक पडतो आपल्याला, सगळं मला फोन करून सांगा. श्रीयंत्र, जे काम कधी होत नाही त्याच कामाला प्रगती द्यायचं हे काम करतं. हे श्रीयंत्र चारी बाजू विघ्न कापून हे सर श्री आपल्याला पुढे वाढवतं कामात. आणि हे शुभलक्ष्मी, हे अदृश्य लक्ष्मी कार्यक्रमात काढा. कार्यक्रमात काय होतं, भांडणं होतात, कधी कधी रागरुसा होतो, फुगा होतो, हे कार्यक्रमात होऊ देत नाही. ही लक्ष्मी घराच्या आजूबाजूला फिरते कार्यक्रमाच्या दिवशी आणि काम कार्यक्रम संपला का निघून जाते.
पण कार्यक्रमात विघ्न येऊ देत नाही. हे तेहतीस गोपन संकटाच्या मध्ये आणि आपल्या परिवाराच्या मध्ये हे देव उभे राहतात. तेहतीस कोटी संकटाची दिशा भूल करतात, त्यासाठी हे काढलं जातं. संकट कधी येणार, कोणाला कसं येणार, कुठे येणार, कोणी सांगू शकत नाही. हे काढून तर बघा, संकटाची दिशा भूल करतं. हे सरस्वती आहे, शस्त्र कमळ आहे, अशा आठ डिझाईन माझ्याकडे आहेत. हे दीडशे रुपयाला एक आहे. हा पाट पण आहे. पाट पाटावर काढून तुम्ही कलर करून असा बाहेर काढून ठेवू शकता. घरामध्ये ठेवा, बाहेर ठेवा, आतमध्ये ठेवा, देवघरात ठेवा, उंबरठ्यात ठेवा, तुळशी झाडाच्या पुढ्यात कुठेही ठेवा. हा पाट हाताने धुता येतो, वॉशेबल आहे. पन्नास रुपयाला मी देतोय पाट.
पण ह्याच्यात किती डिझाईन आहे?
याच्यात सात आहेत. हा हे बघा, आपण असं करतो, असं करतो, रांगोळी काय होते, सांडते जास्त ना. एकदा झटका, असाच हात ठेवा, हात उलटा करायचा नाही. किती जोरात आपटा, तुटतही नाही. लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाजात अशी काढा, ताबडतोब लक्ष्मी घराच्या आत पावला पावलाने झटपट पटापट. वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका आणि असंच आपल्याला आपटा. ते आपल्याला ताटापुढे पाटापुढे देवापुढे देवघरात आतमध्ये बाहेर कुठे काढवायचं. रांगोळी तुटतच नाही. त्यात रांगोळी वाया जात नाही. रांगोळी वाया गेली तर सासूबाई चिडते, आहे की नाही? त्यासाठी आपल्याला birthday party, function, new year, Deepavali, Dussehra कधी पण काढा, रांगोळी ही तुटतच नाही, आहे की नाही? असं सोपं आहे. सहा डिझाईन, दोन डब्या, दोनशे रुपये आहेत.
घेतला. Thank you.
Welcome. बघा, या चॅनलमुळे आम्ही खूप प्रसिद्ध होतो. या ताई आपल्याला तुमच्यापर्यंत पोहोचवतात आम्हाला, का तर तुम्हाला ह्या वस्तू घरबस मिळाल्या पाहिजेत. आणि खूप अं, यांचं चॅनल खूप प्रसिद्ध आहे. अक्षदान मयूर यांचं नाव आहे चॅनलचं. त्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.